बघून घ्या मित्रांनो, नायगाव बैल बाजारमध्ये बैलाचा सौदा होत आहे, लाईव्ह सौदा घेत आहे. कोणत्याच कोण्या बैलाचं होय? कोण्या बैलाचं होय? या गोऱ्याचा होय? चल, केवढ्याला घेतला?
एकवीस हजार.
एकवीस हजाराला.
तुमच्या मनावर घेतले आता, चला मध्ये काय
मामा देणार कुठल्या?
हा बरोबर.
बरबडा घेणार आहे शेलाडीचं.
शेलाळी.
नगदी न झाला व्यवहार एकवीस हजाराला.
नगदी नाही. एकवीस हजार
बर बर. काय किती महिन्याचा आहे?
आता हे दहा एक वर्ष झाले.
एक वर्षाचा आहे, एकवीस हजाराला झाले. ठीक.
कोणतं चॅनल आपलं?
बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी. दादा कुठले होत गोरे?
जळगाव.
राम राम राम. शेळगाव छत्री. किती वय आहे याचं? एक एक वर्षाचे काळ्या बांड्या कलरमधील गोरे हात मित्रांनो, बघून घ्या. पायाला खालच्या पाठीमाग समोरून रंगाला रूपाला सारखेच हात. त्याचे जरा चेहरा खाली करा त्याचा. किंमत काय सांगायला?
सत्तर.
पैशाचंच वजन जास्त होईल घ्यायच्या पुढे. काय याच्या अंगावर मांस आहे काय होय? हा हा गळ्यात बांधून हिंडाव काय? हात वासर चांगल्या हिशोबशीर सांगा, तुम्हाला गिऱ्हाईक येते. आता लोक वासरच घ्यायला. सांगा
सांगा की आता.
सत्तर म्हणल्यावर कशी का घ्यावं कस कोण
हा काय तर जमून द्यायचं का?
कशी द्यायची होत सांगा.
सत्तर म्हणलं, सत्तर म्हणलं काय झालं?
नाही राहू द्या, वडाभर चलवा. पैशाचं वजन जास्त होते तुम्ही सांगलेला दाम. वासरं आणल्या मस्त उगा छापे सारखेच. <laughs> मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर सत्तर
नव्याण्णव सत्तर सत्तर त्र्याहत्तर झिरो आठ.
त्र्याहत्तर झिरो आठ.
बघून घ्या मित्रांनो, पाठीवर आहे. त्याचा जरा भोरा मुतारीवर आलाय काय? आलाय नाही कसे कसं देतात जमून चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर सांगा, फिक्स सांगा.
देऊ की सांगायला की काय ते एक दोन कमी होतात. सत्तर म्हणून सत्तर झाले काय?
नायगावात येणार नाहीत लोक, बंद करतील बैल घ्यायला. इथं इतकाले भाव दाखवू लागल्यावर.
देऊ.
हा द्या जमून चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर. हा दादा कोण्या गावचे होत?
हो हो.
सारवडी
चारवाडी चारवाडी चारवाडी
चारवाडी कुठे येते?
हे नायगाव तालुका,
नाही सर्कल कोणतं जिल्हा? कुंटूरच्या बाजूचं चारवाडी. बरोबर. बघून घ्या मित्रांनो, पिवळ्या कलर मध्ये. दाताला कशा दादा?
हे दोन आहे.
दोन्ही दोन दोन दातात. कामाला कामाला लावलेत काय?
कामाला नंबर एक.
कोण्या कोण्या कामाला?
हे वकराला, बैलगाडीला,
वक्कर बैलगाडी. दुसरं थोडं चार बोट फरक आहे, पलीकडं मोठा आहे.
हे कोळपणी वगैरे नाही, जागा थोडस खालीवर.
हाय हाय रे हाय, थोडं उंचीमध्ये फरक आहे. जातीला सारखे पडलेले आहेत, रंगा भाशिंगाला शिंगाला. काय किंमत ठेवली याची? समोरचे पाय बघून घ्या मित्रांनो.
एक पंचेचाळीस. एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. बा माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बारा बट्टा सगळी खात्री देणार.
सगळी खात्री.
हां, मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव पासष्ट पंचवीस शहाण्णव डबल झिरो.
शहाण्णव पासष्ट पंचवीस शहाण्णव डबल झिरो. चलून दाखवा इकडे. बघून घ्या मित्रांनो, चलण्यामध्ये तापडा आहे, चंचलपणा आहे यांच्या अंगी. शिंग कधी केले दादा?
आता ते पहिलेच केलेले.
या अलीकडेला दोन्ही कोण आहे की एक कोणाच आहे ते? डोळ्याला एक कोणच आहे का? थोडं दाम जास्त वाटायला आहे, जमून देता की?
काय नाही, बरोबर.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा एक बार.
शहाण्णव पासष्ट.
सांगलाय का?
हा
बरं बरं. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर द्या जमून.
द्या समजा.
नंबर सांगलाय की मजा काही लक्षात राहील नाही, तरी सांगा डबल.
हो, सांगलं सांग. शहाण्णव पासष्ट पंचवीस शहाण्णव डबल झिरो.
शहाण्णव पासष्ट पंचवीस शहाण्णव डबल झिरो. चालेल. जोधमो
रायखोड रायखोड भोकर तालुका.
रायखोड कुठे येते? भोकर तालुक्यातल्या रायखोडचे होता. बैल दिसू द्या हो मायला, तुम्हाला घेतो मी. चार दात कोणता ह्याच्यातला?
पलीकडं आहे.
अलीकडा दोन दात आहे, तांबड्या पिवळ्या मनेरी कलर मध्ये आहेत मित्रांनो. बघून घ्या समोरच्या पाठीमागच्या पायाला. काय किंमत ठेवली दादा यायची?
एक पाच महिने.
एक लाख पाच हजार. मापक किंमत सांगायला सोडा बरं. कामाला कोण्या कोण्या झुपलेत?
गाडीला वकराला वकराला गाडीला.
बरं बरं. वक्कर गाडीची खात्री आहे समजा. इकडे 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 पुढे वडा. बघून घ्या मित्रांनो, जोडीला सारख्या याच्यावर बसलेल्या आहेत मापाला, उंचीला, रंगामध्ये मिळते जुळते आहेत. एक तांबडा मनेरी आहे, एक पिवळा मनेरी आहे. उंची विंचीला हे चार दात आहे या तांबडा मनेरी. एक पाच म्हणाल्या. काय कसं द्यायचे फायनल?
देऊ
सांगा मोकळं त्याला काय आलं तर गिरायक येते.
पंच्याण्णव.
पंच्याण्णवला फायनल बांधून टाका याला. बघून घ्या मित्रांनो, पंच्याण्णव हजाराला फायनल देतो मी.
नंबर सांगा हे. पंच्याण्णव सत्तावीस बावीस चाळीस चौऱ्याहत्तर.
नाही घेतो की दुसरी जोडी आहे तुमची. याला तुम्ही बांधा दादा. मामा मार्या बश्या घुऱ्या झुल्या बारा बटास पुरी गॅरंटी.
हो, पूर्ण गॅरंटी, पूर्ण पूर्ण
कामाला लावून पैसे
कामाला लावून पैसे. रायपूर.
दादा. येईल तुम्ही बांधा, ते त्याला सोडा, तुम्ही ते बांधतात.
एक एक पाच नऊ. माझ्या कुठे बैला सोड.
या या सिंगलचे काय सांगायला?
सिंगलचे पंच्याण्णव. रेसचा आहे, रेसचा आहे, रेसचा.
हा रेसला चलते.
हो,
बर बर. कुठं कुठं गेलता
रेसचा. रेसला आम्हाला दिले नाहीत बैल बघून, बैल बघून दिले नाहीत.
बघून घ्या मित्रांनो. टांग्याला चलणार आहे रेसला. पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगायला. अलीकडं बैलगाडा शर्यतीला चलते म्हणा घे.
हो,
बर बर. शिक्षण दिलंय का याला?
शिक्षण दिलं पण बैल आपल्याला सापडणार नाही.
हा
याचा जोडला सापडणार बैल.
जोडला सापडणार आलाय म्हणजे तुफान आहे म्हणा घे.
हा, तुफान आहे बैल.
बर, दाताला बघून घ्या मित्रांनो, जर कोणाला घ्यायचा असेल तर रेसला खात्रीने देऊत म्हणून म्हणाले बैलगाडा शर्यतला.
दाताला चार होता, सहा झाला.
पंचावन्न हजार किंमत सांगायचं. मामा फायनल काय होईल याचे?
देऊत ना.
देणार जमून बांधायला.
हो,
लांब लचक आहे पुढच्या समोरच्या पाठीमागच्या पायाला. तुम्ही कुठं पळीला याला?
रेसमध्ये मी पट खेळलेला आहे, मला अनुभव कुठं कानाला किती पाहिजे, किती पायाला किती पाहिजे, पूर्ण मौत झालेले आहे.
हा बर बर.
मी शरद खेळलेलाच हो.
त्याला बांधा. पळीलाय का कुठं? नाही.
नाही रिंगी देणार आहेत, गाडी बैल देणार आहेत.
बर, सोबत बैल जुळणा आलाय तुम्हाला.
देना गेला आपल्याला काय जुळणार नाही, फरार व्हायचा बैल.
या जोडीत काय सांगितले?
याची दोन वीस
दोन लाख वीस हजार रुपये सांगायले. बघून हे दाताला कशा दादा?
चार चार हात.
चार चार दात हात दोन्ही बी. कामाला उमाड्या चालतात काय?
हो, उभा
मोठ्या मापामध्ये हात बघून घ्या मित्रांनो, तांबड्या पिवळ्या कलरमध्ये. दोन लाख वीस हजार रुपये किंमत सांगाले. समान उंचीचे हात, रंगा भाशिंगाला उंचीला सारख्या हात, पुट्ट्या गिट्याला मजबूत असलेला जोड आहे. बघून घ्या पाठीमागच्या समोरच्या पायाला. पाच फुटाच्या वरी हाईट आहे, उंची पाच फुटाच्या वरी आहे.
हा आहे ना, मध्ये साडेपाच आहे, पाच फुटाचा वर
हो हो बघून घ्या, पाच फुटाच्या वर उंचीचे हात, दोन लाख वीस हजार रुपये सांगालेत. शिंग कधी केले दादा याचे?
शिंग महिना झाला असं.
बर बर. दोन्ही दाताला चार चार दात आहे.
हा, दोन्ही चार चार.
बर, यायचं काय द्यायचं सांगायला किंमत?
याची देऊ की साहेब
हा तरी सांगा की काय कसं.
एक ऐंशी पुस्तक देऊ.
एक लाख ऐंशी हजारापर्यंत सोडायचे.
हो हो.
आता सांगा तुमचा मोबाईल नंबर.
पंच्याण्णव सत्तावीस बावीस चाळीस चौऱ्याहत्तर.
पंच्याण्णव सत्तावीस बावीस चाळीस चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर तुमच्या दोन जोड्या आणि एक बैल जमून देणार.
हो हो, जमून देणार.
हां, ठीक आहे.
हो.
मोरा तांबडा बांडा असलेला बघून घ्या मित्रांनो. दाताला कसं आहे?
दाताला यायला आता
नेटका दाताला यायला आहे. किती, साडेचार पावणे पाच फूट आहे का हाईट? कामाचा पक्का.
कामाचा पक्का आहे.
वडा तिकडी वडा नाही तिकडी वडा. काय ठेवली किंमत?
किंमत सांगायला पंचावन्न.
पंचावन्न हजार सांगायला. पातळ आहे जरा. उमाट्या चलती बर. बर, पंचावन्न हजार रुपये किंमत सांगायले. दाताला कडदाताला आलाय का? नाही अजून. बर, बघून घ्या मित्रांनो. गोम भोवरा बट्टा काही बी नाही. थोडी वाकळ आहे काय? नाही, वाकळ आहे कुठं नाही यायला.
काहीच नाही.
नाही, कलरमध्ये राहते म्हणून म्हणालो. नाही नाही, कुठेही काही नाही. बघून घ्या समोरच्या पाठीमागच्या पायाला थोडा पातळ आहे बघा, घटमुट नाही. सांगा मोबाईल नंबर.
ऐंशी दहा
ऐंशी दहा एकसष्ट बहात्तर तेहतीस.
एकसष्ट बहात्तर तेहतीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देत आहो म्हणा की.
हो देता.
हा
बाबा
दादा, कोण्या गावची होत?
दोन मांजरी.
सोन मांजरी. काय किंमत ठेवली याची?
ते दीड लाख.
तांबड्या पिवळ्या कलरमध्ये हात बघून घ्या मित्रांनो. दाताला
दाताला चार चार.
चार चार दातात. कामाची पक्की खात्री.
कामाची पक्की गॅरंटी.
बघून घ्या मित्रांनो, चलण्यामध्ये कसे हात आहे. मागच्या समोरच्या पायाला एकदम जोडावर हात, समान उंचीच्या रंगा भाशिंगाला सारख्या असलेला जोड आहे. चार चार दात हात म्हणल्या काय? कामाला कोण्या कोण्या लावले?
कशाला लावू? नांगराला, वखराला, गाडीला.
नांगर वखर गाडी कोण्या कामाची खात्री. बर, माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बारा बट्टा.
सगळं सगळं गॅरंटी.
बघून घ्या मित्रांनो, समोरचे पाय पाठीमागच्या पाय. मोबाईल नंबर सांगा. ते ते होत की जांभळे?
पंच्याण्णव अठ्ठ्या पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी एकसष्ट
हा, पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी एकसष्ट पंचावन्न बारा.
पंचावन्न बारा.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी करून देणार.
कमी रमी करू.
फोटो घेऊ थांबा एक मिनिट.